सेवाभावी नाही, त्यांनी नवरत्न गणेश मंडळ, नवरत्न नाट्य मंडळाची स्थापना केली. मला कमाल वाटतं, तेव्हा मी दहावीला होतो आणि आमचे संपूर्ण सहकारी खूप कमी वयानं होते. गल्लीमध्ये इतर काही न करू देता एकत्र सगळे येऊन काहीतरी सुंदर काम सुरू करावं म्हणून त्याच्या मंडळाची स्थापना केली. आणि मला नवल वाटलं, ह्या मंडळाला एवढं सुंदर प्रतिसाद मिळाला शहरातून, आजूबाजूच्या सगळ्या लोकांनी आणि कलावंत प्रेमी मंडळी असलेल्या आपोआपच या संपूर्ण या मंडळामध्ये सहभागी व्हायला लागले. याच्या आधी आमचे राजेंद्र कांबळे आणि आमचे पोवाडे जे आहेत, पोवाडेंनी खूप सुंदर पत्रामध्ये, पेपरमध्ये याच्याबद्दल लिहून दिलेलं होतं आमच्या नवरत्न नाट्य गणेश मंडळाबद्दल. त्यांनी जवळजवळ पंचेचाळीस वर्षाचा वृत्तांत त्यात त्यांनी सादर केलेला होता. तर हे सगळं शंकररावमुळे झालं आणि आणि बावीस तेवीस वर्ष सतत प्रथम पारितोषिकं मिळाली आपल्याला नवरत्न गणेश मंडळाच्या सांस्कृतिक त्या सादरीकरणाच्या माध्यमातून. अनेक एकांका सादर केलो आम्ही, नाटकं सादर केलो. आता आमचे चौधरी दादा जे आहेत, माधवराव चौधरी कलाकार, यांनी खरं तर त्याच्यावर साहित्यिक पद्धतीने एक नाटक सुद्धा तयार केलं. म्हणजे आम्ही किती प्रभावित होतो. आजूबाजूच्या खेड्यापाड्या शहरामध्ये सांस्कृतिक कार्यक्रमाची चळवळ सुंदर सुरू झाली आणि एक उभारी आली आणि एक वातावरण सुंदर प्रफुल्लित झालेलं होतं. आता हे वातावरण सध्या नाही बघायला मिळत. त्याचे कारण वेगळे वेगळे आहेत. कारण वेगळी, त्याला शासनही जबाबदार आहे. शासनाने सांगितलं की दहा दहाच्या नंतर कार्यक्रम होऊ द्यायचा. रात्री दहाच्या नंतर कार्यक्रमाला कोण येणार आहे? कारण ग्रामीण भागामध्ये काय असतं, दहाच्या नंतर कार्यक्रम सुरू होतं, दहाला बंद करा म्हणून शासन म्हणतं. हे चुकीचं आहे. त्यामुळं गल्लीबोळा जी नाटकं होत होती, ग्रामीण भागात नाटकं होती, या शासनाच्या अशा दंडेलशाहीच्या त्या कायद्यामुळं ते सगळे कलाकार तयार होण्याची निर्मितीच खुंट्याला गेली की काय असं मला म्हणायचं आहे. आता आपण बघितलं, ह्या काय आमच्या कोपरवाड ताई आहे, भजन कीर्तन करतात, प्रवचन करतात, त्यांना माहित आहे काय अडथळा येतो. ग्रामीण भागात दहाच्या नंतर बंद करा म्हणल्यानंतर कसं बंद करायचं? दहाच्या नंतर तर कार्यक्रम ग्रामीण भागात सुरू होतो खरं तर. बायका पोरं सगळे शेतामध्ये कामकाज करून येऊन घरी भाकरी खाऊन वरून यायला तिथं साडेनऊ वाजतात, साडे नऊ साडेनऊच्या नंतर कार्यक्रम सुरू होतं आणि दहा दहा शासन म्हणते दहाला बंद करा. त्यामुळं ही निर्मितीची केंद्र आहे ते बंद झाली. पण त्या काळात शंकररावनी हे सुरू केलेलं होतं आणि सुंदर प्रतिसादामध्ये सामाजिक कार्य, सांस्कृतिक कार्य सगळं ह्या बिलोली तालुक्यामध्ये वातावरण निर्मिती खूप सुंदर झाली. जवळजवळ पंचेचाळीस वर्षामध्ये हजारो कलाकार राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय स्तरावर काम करायला लागले. वातावरण निर्मिती यातून भरपूर प्रभावित झाले मंडळी. मग हे सगळं असताना गावच्यासाठी काहीतरी करावं असं शंकररावला पुन्हा एकदा वाटलं आणि आम्ही जे सेवानिवृत्त लोक आहोत या सेवानिवृत्त लोकांना सगळ्याला एकत्र घेऊन त्यांनी पुन्हा सेवाभावी संस्थेची रजिस्ट्रेशन केलं. आता रजिस्ट्रेशन करण्याचं मागं एक कारण होतं, कारण शहरामध्ये शहराच्या आजूबाजूला ते काही ज्या काही बाबी आहेत त्या ज्या आम्हाला नको आहेत ते चालू करा असं शासन दरबारी आम्हाला म्हणायचं की बाबा रस्त्याचं रुंदीकरण व्हावं जे आता हे आहे, आमच्या तलावाचं हे सगळं सुशोभीकरण व्हावं, आपलं जे मोठं उपजिल्हाधिकारी कार्यालय आहे ते बाहेरगावी त्याचं बाहेर आपल्या शहराच्या बाहेर त्याची इमारत व्हावी, अशा अनेक ज्या घटना आहेत त्या संदर्भात शासनाला कळवण्यासाठी आम्हाला काहीतरी महत्त्वाचं कागदपत्र तिथं द्यावं असं वाटायचं, तेव्हा रजिस्ट्रेशन संस्था होणं आवश्यक होतं. म्हणून शंकररावांनी ते रजिस्ट्रेशन संस्था केली, आम्हाला सगळ्याला एकत्र करून आणि या सगळ्या समस्याच्या विरोधात आम्ही शासना दरबारी गेलो आणि त्या कागदाला एक पत्राला एक महत्त्व आलं की रजिस्ट्रेशन संस्था असल्यामुळं ह्याला काहीतरी महत्त्व जाते, केराच्या क-, क-, टोपलीत न जाता शासन त्याच्याकडे लक्ष देतं आणि सुरळीत काम सुरू झालं. म्हणजे किती बघा, गावाच्या बाहेर राहून ते स्वतः नाट्यकला म्हणतात, अनेक चित्रपटामध्ये नाटकामध्ये त्या दोघं पती पत्नी काम करतात, पण वेळातला वेळ काढून बिलोलीसाठी येणं, काम करणं, आपल्या इथे जन्मभूमी आहे, कर्मभूमी आहे, याच्यासाठी मला काही देणं आहे म्हणून ते काम सुरू केलं. आम्ही सगळे तर सोबत आहोतच त्यांच्या, पण हे काम केल्यामुळं काय झालं, वातावरणाला अजून पुन्हा एक उभारी आली. उभारी आल्यामुळं ह्या सगळ्या समस्या सोडवण्यासाठी हे मंडळ पुन्हा कार्यरत झालं. आम्ही बघितलं मागच्या वेळेला आपण शेतकरी मेळावा घेतला. शेतकरी मेळावे खूप कमी होतात, शेतकऱ्यांची संख्या प्रचंड आहे पण मेळावे कमी होत होता. पण शंकरवाणी तज्ज्ञ चांगले, आम्ही जाऊन तज्ज्ञ शेतकऱ्यांना मार्गदर्शन करणाऱ्या मंडळीला बोलवलं, सगळं येऊन आणि शेतकऱ्याला मार्गदर्शन करण्याचं काम केलं. तो खूप चांगल्या प्रकारे मेळावा झाला. त्यानंतर आम्ही पंधरा ऑगस्टला ह्या संपूर्ण शहरामध्ये वृक्षाचं रोपण केलं, वृक्षारोपण केलं आम्ही, कारण ते वृक्ष तर आहेतच आहेत, पण संगोपन होऊन जास्तीत जास्त वाढ व्हावी यासाठी आमच्या मंडळाने तो कार्यक्रम हाती घेतला आणि येणाऱ्या नवीन पिढीला त्या संरक्षण मला पर्यावरण पर्यावरणाचं महत्त्व कळावं, या झाडांचं झुडपांचं महत्त्व कळावं ह्या उद्देशासाठी आम्ही एक वक्तृत्व स्पर्धा ठेवली आंतरशालेय. त्या आंतरशालेय वक्तृत्व स्पर्धेमध्ये विषय ठेवला की वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचारी तुकाराम महाराजांच्या अभंगाच्या दोन वळीचं ते आम्ही तिथं व्याख्यानमाला ठेवली, वक्तृत्व स्पर्धा ठेवली होती. त्या काळात सगळी मंडळी आपले होती इथं, आमचे गोपाळराव प्राध्यापक चौधरी सर, माधवराव दादा होते आणि सगळे आमचे अंकुशकर, हे आमचे जाधव, लक्ष्मणराव जाधव, ही सगळी मंडळी त्या सहभागी होऊन काम केल्यानंतर ते मुलांना स्पर्धा चांगल्या प्रकारे यशस्वी झाली आणि मुलांपर्यंत तो आमचा काय जे उद्देश आहे तिथपर्यंत पोहोचला मुलांपर्यंत. मग त्यानंतर आम्ही नंतर ठरवलं की आता आपण एक मेळावा घ्यावा, तेही महिला मेळावा घ्यावा. आता आपण म्हणतो महिला सक्षम आहेत, महिला पुढा पुढारलेल्या आहेत, महिला पुढे गेलेल्या आहेत, विमान विमान चालक आहेत, पायलट आहे, रेल्वे चालवतात, हे सगळं सगळं चालवतात, पण ते कुठं शहरामध्ये असतात. मग ग्रामीण भागातल्या महिलांसाठी कोण करा, तालुका लेवल लेवल असलेल्या महिलांसाठी कोण यावं, एकत्र कसं यावं, ह्यासाठी महत्वाचं म्हणजे इथून हा पायाभरणीपासून व्हायला पाहिजे. शहरातल्या लोकांना घेऊन बसायचं नाही आपल्याला. मग इथं कोण करावं? तिथल्या तर सक्षम महिला आहेत, त्यांना सांगायची गरज नाही, परिस्थिती त्यांना आपोआपच काम करायला होते त्या महिलांना शहरातल्या. आपल्या ग्रामीण भागातल्या महिलांना ते काम करण्याची कधी कधी गरज पडत नाही. मग करायला लावायचं कोण? तुमच्यासाठी व्हावं ते, आलेल्या पाहुण्याकडून तुम्हाला सुंदर मार्गदर्शन लाभावं, त्यासाठी एकत्र येऊन तुमच्यातून काहीतरी वेगळी जागृती व्हावी आणि तुमच्यातले जे काही कार्यक्षम बायका ज्या आहेत, महिला आहेत, त्यांचं सुद्धा इथं सन्मान व्हावा, सत्कार व्हावा, हा एक उद्देशानं पुन्हा त्यांनी हा नियोजन केलं. मला आवडलं की आमच्या शहरामधले आजूबाजूच्या परिसरामध्ये एवढ्या सक्षम महिला आहेत की खरं तर यादी काढता काढता सोळापेक्षा जास्त होऊन गेले, पंचवीस पेक्षा जास्त. आम्ही चार जणांचीच निवड केली होती आधी, राजेंद्र गायकवाड यांची कन्या जी सोनिया, तिनं आंतरराष्ट्रीय स्तरावर खेळायला गेली. आमच्या मुंडकरांची मुलगी ऐश्वर्या ती पंतप्रधानांच्या चर्चासत्रात सहभागी झाली. पण ही संख्या एवढी निघाली की आम्हाला वाटलं खरंच काय करावी का काय. अजूनही भरपूर महिला आहेत की त्यांचा आपण सत्कार पुन्हा एका सत्रामध्ये ठेवणारच आहोत. पण सध्या जवळजवळ पंचवीस महिला निघाल्या. अक्षरशः कोणाच्या कानावर टाकल्यानंतर असं मागोमाग सगळ्या लोकांकडून यादी मिळाली. म्हणजे किती सन्माननीय महिला आपल्याकडे आहे, यांचं कौतुक व्हावं, यांना आनंद मिळावा, अजून त्याच्याकडून दुसऱ्यांना प्रोत्साहन मिळावं आणि अशा महिला तयार होत राहाव्या म्हणून हा कार्यक्रमाचं नियोजन करण्यात आलं. आणि तुम्ही खूप प्रचंड प्रते चांगल्या संख्येने इथं उपस्थित राहिले, त्याबद्दल मला खूप बरं वाटलं, आनंद झाला. खरं तर मी मंडळाकडून तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आल्या का मॅडम? हां, येते मॅडम, येत राहतील, आपण बोलत राहूया. कारण मला माहिती आहे ग्रामीण भागामध्ये काय असतं. मला आठवतं आमच्या शेतामध्ये वगैरे निंदन खुरपण करायला बायका यायच्या त्या काळामध्ये. मग ते काय करायचे, बायकांचं लय विशेष असतं. बायका म्हणायचे नाही बाबा आम्हाला गुत्ता द्या, म्हणजे आम्ही गुत्ता करून पूर्ण होतो. आता बायका जात नाही, मोलमजुरीला जात नाही. म्हणजे किती सक्षम झालेल्या बघा बायका. पहिला मोलमजुरीला यायचे बायका, पण आता येत नाही. म्हणजे आम्ही नाही जात बाबा तिथं. मग त्यांच्यासाठी एक मोठं रिक्षा करावं लागतं, त्यांना पिण्याच्या पाण्याची बिसलेरी पाण्याची व्यवस्था. तेव्हा कुठले पाणी पिऊन घ्यायचो आम्ही त्यांच्याबरोबर सुद्धा, कुठले काय विहिरीतलं विहिरीतलं पाणी प्यायचं, नंदन खुरपण करत. आता सगळं त्यांच्यामध्ये सुद्धा तुम्ही कसं म्हणता की शहरातपेक्षा आपल्या महिला सुधारल्या ना, ते म्हणजे रिक्षा घरापर्यंत आणा, आम्हाला घेऊन जा, पुन्हा आणून सोड, त्या वेळेला आणून सोडा, आमच्याकडे बिसलेरी पाणी द्या, मध्ये काहीतरी खायला द्या, सगळं असतं. म्हणून आता बघा शेतकरी सुद्धा वैतागून गेला. शेतकऱ्याला माहित झालं मजुरी करायला कोणी येत नाही, म्हणून त्याने कापूस लावणं, मिरच्या लावणं, याचा याची करणं, कामाचं धरून सोडून दिलं, सोप आहे, सोयाबीन धरून ठेवलं, त्याला मजुरी लागत नाही, काय नाही, काय नाही, बायका नाही लागत, काय नाही. आम्ही म्हणलं हे कसं काय आलं? अहो त्या काळामध्ये मला आठवतं इकडं मस्त हिरव्यागार मिरच्या असायच्या, वांगे असायचं, इकडे तूर असायची, इकडं मोठा हरभरा, गहू आणि मोठी ज्वारी, शेंगा, सगळं सगळं एका शेतामध्ये सगळं पीक घ्यायचं शेतकरी. आता ते सगळं सोडून दिलं त्यांनी, फक्त सोयाबीन. आम्ही म्हणलं बा का सोयाबीन? मजूरदार लागत नाही, म्हणजे कोणी जायला करायला तयार नाही मजुरी करायला. म्हणजे किती सक्षम झालो बघा आपण. सगळे शेतकरी धोतर बांधून गावातच फिरताना दिसायला लागले. आता बैलजोड्या गेल्या, आम्ही आमच्या गावचे मानकरी आहोत. आमच्या आता बैलजोड्या आमच्या कोणाकडे नाही, तीन मार्ग मानकऱ्याकडे. आमच्याकडे बघा आता ट्रॅक्टरनं काम चालू आहे, बैल गेले. म्हणजे किती बदल झाला बघा. बदल झाला पण ती संस्कृती आपल्याला विसरता येणार नाही. बैल ठेवावं लागेल आपल्याला. ते म्हणे पोसावं कोण, त्याला चारा कोण घालावं, हा एक प्रश्न आहे. पण ते आपलं गोधन आहे, त्याला सांभाळावं लागेल, आपल्या त्याचं संदो संगोपन संवर्धन करावं लागेल. हे सगळं असताना महिलांचं जे काम आहे खूप प्रचंड मोठ्या प्रमाणात. आम्ही बघितलं अल्पबचत गटांच्या काही संघटना इथं आहे, काय हो सुंदर. म्हणजे हे अल्पबचत संघटना जी आहे तर मी ते सांगतो तुम्हाला, ते निंदायला खुरपायला जे बाया यायचे मग ते गुत्ता घ्यायचे, ते म्हणायचे आम्हाला गुत्ता द्या, गुत्ता म्हणजे भरभर करून मोकळं होऊन जायत होते. ते म्हणायचे आम्ही दहा बाया एवढ्याचा गुत्ता एवढा. मग ते मालकीन ठरवायचे, ते पाहिजे त्याच्यातली एक मालकीन असायची प्रमुख, तुमच्या अल्पबचत गटाची जे प्रमुख राहते की नाही, तशा त्या बाया त्या काळात ही बाई असायची.
मग ती गुत्ता घ्यायची, त्याचं पूर्ण गुत्ता घेतल्यानंतर ते ठरलेला पैसा ती मालकीण जी आहे, शेताची मालकीण जे माणूस आहे ती ते बाईला द्यायचं. मग ती वाटून घ्यायची आपसात. वाटल्यानंतर दोन चार रुपये उरायचे. आता ती दोन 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 चार रुपयाची वाटणी कशी करायची? मग ते काय करायचे, मीठ आणायचे, मीठ नाही तर साखर, आणि कुप्पे कुप्पे करून वाटायचे, तुझं कुप्पा आहे, तुझं कुप्पा, माझं कुप्पा कुप्पा. म्हणजे वाटणी कसं सुंदर होती बघा त्या काळात. म्हणजे वा भेदभाव नको, भांडणं नको बाबा, मेहनत आहे ना, हे आम्ही असं असं वाटून दिलेलं आहे. तेच आहे अल्प बचत गट तुमचा. आज तुम्ही जे त्या पद्धतीनं करलात ना, एकाला एक मदत करायला हे मोठं काम आहे. मला नवल वाटलं हो, अक्षरशः नवरे कशा पद्धतीचे असतात, त्या नवऱ्याला सांभाळून हा परि प्रपंच करून तुम्ही सांभाळता, किती कौतुक तुमचं. तुम्ही तर खरं चालते बोलते छोटे छोटे बँका आहात खरं तर. शासनाच्या दरबारी जा, त्या मोठमोठ्या नॅशनल बँकेला फॉर्म भरून द्यायला, हे कागदपत्र आणि ते कागदपत्र, मरून जातं ते माणूस फॉर्म भरून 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 भरून, ते ते लोन तर मिळतच नाही. आपल्यासारख्या गोरगरिबांना कोण लोन देणार आहे? तुम्ही म्हणाल गोरगरीब, मी सुद्धा गोरगरीबच आहे, पण त्यापैकीच आहे मी सुद्धा. मी परवा लोन काढायला गेलो, ते म्हणे तुम्हाला काहीच नाही, तुम्हाला काही लोन मिळत नाही. म्हणजे बघा, असणाऱ्याला देतं, मग नस असणाऱ्याला कोण काय गरज आहे? नसऱ्यांना देणारी बँका पाहिजे आपल्याला, आणि नसणाऱ्याला देणारे तुम्ही अल्प बचत गटाची माणसं, तुमचं एकदा टाळ्यावरून स्वागत करायला पाहिजे. तुम्हाला फॉर्मची गरज नाही, पॅन कार्ड काय काहीच नाही, तुमच्याकडे कागदपत्र नाही, काय नाही. किती मोठा विश्वास आहे, त्या विश्वासावर तुम्ही चालवता. भले ती बाई काही करत राहील बिचारी तिच्या संसारासाठी. पूर्वी आपण बरेच जण कर्ज काढायचे, भूविकास बँकेचं कर्ज काढायचे. साहेब आम्हाला हिरे खोदायचं आणि विहीर खोदून आम्हाला शेतामध्ये शेताची जबरदस्त आम्हाला म्हणजे बागायती जमीन करायची. मग हिरीला लोन द्यायचे ते भूविकास बँकवाले. थोडे हिर खोदायचे, थोडे हिर खोदून झाले साहेब झाले, आता बाकीचे पैसे बाकीचे पैसे घेऊन त्यांना खाऊन शेतकरी मोकळायचा, हिर तेवढीच राहायची. आमच्या एरियामध्ये छोट्या छोट्या हिरी भरपूर भेटल्यानंतर आम्हाला नंतर मग शासन काय करतं, जर सर शेतकऱ्याला कर्ज जास्त झालं म्हणून माफ करून टाकून देतो, शेतकरी गरीब आहे, गरीब आहे, गरीब आहे. हे असं पैसाचं वेगळं. पण मला तुमचं आवडलं की ह्या संघटनेच्या माध्यमातून तुमचं एक संघटना बघा, एका शब्दाला तुमच्या तुम्ही सगळेजण इथं आलात की नाही, तुमच्या प्रमुखांनी सांगितलं तुम्ही इथं आलात, मस्त वाटलं. ह्याबद्दल आनंदाची बाब दुसरी काय नाही. तुम्ही तर शहरातल्यापेक्षा जास्तीत जास्त अगदी प्रबळ महिला म्हणावं लागेल तुम्ही. कोंडलवाडीच्या त्या आमच्या बाई आहेत, ते शेतकरी आमच्या गंभोणीने सांगितलं. आता आपण बघितलेलं आहे की शेतात काम करणाऱ्या बाया का महिला आम्ही पाहिलेलं आहे, आधीपासूनच पाहिलेलं आहे. पण एक महिला नांगर मा मारते, वखर करते, जनावरांना चारा घालते, पाणी पाजवते, शेत सांभाळते, म्हणजे किती बघा. आता आता शेतामध्ये माणसं दिसत नाही. पूर्वी जागली असायच्या, रात्रंदिवस हिवाळा पावसाळा उन्हाळा जागली असायच्या, आता जागली राहिल्या नाही. सगळ्या जागली शहरातच झाल्या. लोक सगळे टीव्हीवर बघत मोबाईलवर बघत गावातच राहिले, शेतात कोणीच नाही आता.
बरं, आम्हाला तेव्हा भीती वाटायची कोणी कोणी चोरून घेऊन जाते की काय. आता सगळे शहरातच गेल्यानंतर तिथं चोरून घेऊन जाणार कोण आहे? कोणी चोरून घेऊन जात नाही. कापूस खाली पडला तरी कोणी चोरून घ्यायला तयार नाही. लोकांना आधीच वेचायला कंटाळा, तर चोरी करायला सुद्धा कंटाळा आलेला आहे बघा लोकांना. आता कोणी चोऱ्या करत नाही, काय नाही काय नाही. शेतामध्ये जागल्या राहिलं नाही, माणसाचा पत्ता नाही, कोणी शेतात राहत नाही. जेव्हा काम पडलं तेव्हा चालला, जेव्हा पटकन शेतकरी वापस यायला लागला. तर तेव्हा ह्या सगळ्या बाबी असताना सुद्धा एक महिला शेतात जाऊन नागर वखर आपण स्वतः तयार करून आपल्या हिमतीवरती चाललं, महिला ती शेतात चालवते म्हणजे शेती करते म्हणजे काय कमाल आहे. म्हणजे पुरुषांना होत नाही, ती महिला करून दाखवायला लागली. अशांचा सत्कार व्हायला पाहिजे. त्या गंगवणे साहेबांनी आम्हाला पाठवून दिलं, सांगितलं अशा कान्याकोपऱ्यात असलेल्या महिलांचं आमच्या नवरत्न सेवाभावी संस्थेकडून कौतुक व्हावं हा उद्देश आमचा होता. खरं तर हे व्याप्त आहे, विषय व्याप्त आहे, आमची मंडळी खूप आहे, मार्गदर्शन करणारी मंडळ खूप आहे. आमचे आमचे गौसुद्दीन दादा आहेत किंवा आमचे अनेक मंडळी आहेत, पत्रकार आहेत, खूप पाठीशी आहेत आमच्या. अशा अनेक लोकांना पाठीशी घेऊन हा कार्यक्रम चालू आहे. पण आम्ही याच्या संदर्भात कुठून हा कार्यक्रम म्हणला की खर्च आला, आम्ही कोणा माणसाला मागत नाही पैसे, आम्ही कोणा शासनाकडून घेत नाही, आम्हाला कोणाकडून अनुदान नाही, काही नाही. संबंधित असले शंकरराव त्या पद्धतीने ते खर्च करून कार्यक्रमाचा आरंभ सुरू केलेला आहे. कारण कार्यक्रम म्हणलं तर खर्च आला की माणसं बाजूला जातात. आपल्याला बाजूला माणसं नको, बाजूला न जाणारी माणसापेक्षा आम्हाला जोडणारी माणसं पाहिजे, म्हणून आम्ही जोडण्यासाठी एकत्र आलेलो आहोत. मला माहिती आहे की ग्रामीण भागामध्ये जोडून ठेवणारी माणसं जे फक्त महिलामध्ये असतात, त्या महिला एकाला एक जोडून ठेवतात बिचारी, ते काम महिलामध्ये असतं. मग महिला सक्षमीकरणाच्या अनु वेगवेगळ्या पैलू आहेत, वेगवेगळ्या बाजू आहेत. अजून त्या संदर्भात काय बोलता येईल, अजून काय करता येईल, यासाठी मान्यवरांना आपण इथं निमंत्रित केलेलं आहे. त्या मान्यवरांचं मार्गदर्शन तुम्हाला लाभणार आहे. तुमच्या मान्यवरात तुमचं जे सन्मानित काही लोक आहेत त्यांचा सन्मान इथं होणार आहे. तुम्ही बघितलेलं आहे की सोनिया कुमारिका मुली ज्या आज राष्ट्रीय स्तरावर काम करायला लागल्या, त्या सगळ्यात खालच्या बाजूला आमच्या पटणेबाई, आमची जमनाबाई खंडेराय आमची आई आहे. कारण हे बेस आहे. आपण बघितलं त्या काळामध्ये घरामध्ये उतरंड्या राहायच्या, पाच तरी उतरंड्या राहायच्या. उतरंड्यामध्ये माहीत असेल तुम्हाला, खाली मोठा डेरा राहायचा, वरी मडक्यावर मडकं, मडक्यावर मडकं राहायचं, त्याच्या सगळं. आता ते उतरंड्या गेल्या, ते उतरंड्याची जागा आता डब्याने घेतलेली आहे, डब्बे स्टील आणि त्या जर्मनचे डब्बे. आता तेही बरेच जण डब्बे गेले, तर पिशव्या आलेल्या कॅरी बॅग. आता बघा, पूर्वी आपण, मला नवल वाटतं, बाई आल्या का हो? हा येतात, चल. तर ते एका घरचं तर दळण दळून आणायला पाच ते सहा पायल्या, म्हणजे एका पायलीमध्ये पाच किलो असायचे.
तर पंचवीस किलो आपण जाऊन दळून आणा. ती स्वतःचा स्वतः काम करून सगळं स्वतः स्वतः काढते, तिला कोणाचंही काही करून दिलेलं अजिबात आवडत नाही. आमचे वडील पंचवीस वर्ष नगराध्यक्ष होते, त्या काळामध्ये तिनं येणाऱ्या अनेक लोकांना खाऊ बिघड पंचवीस मा पंचवीस तीस लोक रोज राहायचे. तेव्हा काय हॉटेल नव्हतं. आज हॉटेलमध्ये खाऊन मोकळं करता येतं आपल्याला, तेव्हा हॉटेलच नव्हते, घरीच खायचे बिचारे गोरगरीब जे लोक यायचे. तेव्हा त्या सगळ्यांचं स्वयंपाक पाणी सगळं पूर्ण परिवार सगळं सांभाळणं एवढं सक्षम हे तुमच्यासाठीच आहे. तुम्ही शिकावं. मला बऱ्याच जण म्हणाले त्यांचं नाव खाली कसं काय, ते म्हणलं आमच्या आई म्हणजे डेरा आहे मोठा, बाकी उतरण्यामधले बारके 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 हंडे वर आहे. सक्षमपणा आहे, तो खालचा डेरा एवढा मजबूत राहतो, त्याच्यामध्ये धान्य राहतं आणि वर असलेल्या धान्याचे मडके त्याच्यावर पुन्हा वजन असतं. म्हणजे डेरा किती सुंदर सांभाळतो बघा. तर असे सक्षम करणाऱ्या महिला आपल्यातच आहेत, तुमच्या सुद्धा आहे. आमच्या आईचं एक उदाहरण झालं, पण तुमच्याकडे अशा महिला बऱ्याच महिला असतील ज्या वयस्कर महिला बिचारा त्या घराला बांधून ठेवतात, त्या पाहुण्या रावळ्यांना बांधून ठेवतात, त्या पूर्ण शहराला बांधून ठेवतात. हे सगळं महिलांच्या हाती काम असतं. आता मिनलताईच्या हाताला मार लागलेला आहे, त्या नाही म्हणलं की चला मी आराम करते, आता मी येत नाही कार्यक्रमाला, हे हात घेऊन कसं जाऊ मी. बायकांना कधी कधी बरं वाटत नाही, तुम्हाला माहीत आहे. आता हे मिनलताई आणि मीना कुमारी जे आहेत कलाकार, तुम्हाला जुन्या माहीत आहे की नाही, पाकिजामध्ये वगैरे होत्या बघा मीना कुमारी. त्या मीना कुमारीचं अपघातामध्ये एक अंग एक करंगळी गेलेली होती, करंगळी. त्या बाईनं तुम्ही बरेच चित्रपट पाहिलात, पण कधी त्या बाईनं चित्रपटामध्ये त्या रांगोळी त्या करंगळी दिसू दिले नाही. म्हणजे बघा किती सांभाळावं लागलं. करंगळी नाही म्हणले हिरोईन तर मग तिला चित्रपट मिळाले नसते. लोक म्हणले करंगळी नाही ते बघा काहीतरी वेगळं बोलले असते. तर ते लपवण्यासाठी त्या बाईनं आयुष्यभर काही ना काही याला गुंडाळून ठेवायची. म्हणजे महिला असं जात नाही, महिलांना आवडत नाही, पण तुमच्यासाठी मिनलताई त्या हाताला मार लागला तर तिथून आली, हे महत्वाचं आहे. त्यांच्यासाठी टाळ्या वाजू एकदा. त्यांना त्रास व्हायला लागला, त्या आल्या अगदी वेळेवर आल्या, त्या वेळेवर. आणि कार्यक्रम मला आवडलं, हे असं पाहिजे. म्हणजे तुमच्यावर प्रेम आहे की बाबा आपल्या भागातल्या महिला आहेत, त्यांच्यासाठी आपण जावं व भेटावं, संपूर्ण समन्वय तुमचा आपला आहे. खूप बरं वाटलं. खरं तर मला वाटतं तुमच्यातले कोणाला जर महिला जर असे असेल, त्यांना जर काही आपल्या बोलवायचं असेल दोन शब्द, तर तुम्ही ते बोलू शकता, कारण कार्यक्रम रिसर आपला सुरू होणारच आहे. तेव्हा मग आपल्याला हे रिसर कार्यक्रमाची जी लंग लिंक लागली आहे सरळ साखळी, ती साखळी पद्धतीने आपण चालणार आहोत. तर तेव्हा खूप बरं वाटलं तुम्ही एकत्र आपण आलोत. आणि हा उद्देश जो आमच्या नवरत्नाना गणेश मंडळाचा, नाट्य मंडळाचा आहे, ही मंडळ संस्था जी असतात, तर तुम्ही बघितलं आपल्या आजूबाजूच्या आल्या का मॅडम? हां मॅडम आलेल्या, मॅडमसाठी टाळ्या वाजवूया. आणि आता मी देशपांडे मॅडमला विनंती करतो की त्यांनी रिसर आता कार्यक्रम जो आपला आखलेला कार्यक्रम आहे तो रिसर चालू ठेवावा आणि तो कार्यक्रम चांगल्या पद्धतीने व्हावा अशी मी देशपांडे मॅडमला विनंती करतो.